सर, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव उमेश बापू हटकर उर्फ बंटी हटकर.
सर, आपलं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. तसेच मी आता LLB first इयरला ॲडमिशन घेतलेले आहे.
आता जे पाचोरा शहराची स्थानिक स्वराज्य संस्थेची जे निवडणूक सुरू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही निवडणूक लढवणार का?
हो, मी प्रभाग क्रमांक 13मधनं भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक 13ची जी अ ची जागा आहे ती OBC महिला आहे. माझी मिसेस, माझी सौभाग्यवती कविता उमेश हटकर या त्या जागेवरती निवडणूक लढवणार आहे.
आपण जर आपल्या प्रभागात निवडून आल्यास पहिल्या वर्षात कोणते कोणते कामं करणार?
मी निवडून जर मी माझ्या प्रभागात आलो तर पहिल्याच वर्षी मी आरोग्य, शिक्षण, रोजगार यावरती भर देईल.
तर आरोग्यासाठी काय करणार तुम्ही?
आरोग्यासाठी मी मोफत आरोग्य शिबिरे तसेच डास व रोगराई नियंत्रण फवारणी या गोष्टी करेल.
आणि जे गरीब लोक आहेत आपल्या प्रभागात, ते त्यांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी काय करणार तुम्ही?
बघा, मुलांच्या शिक्षणासाठी मी मोफत शालेय जी पुस्तके असतील किंवा वह्या असतील ते देईल. तसेच लहान मोठी लहानशी क्रीडा संकुलन जे क्रीडा मैदाने मी रेडी करेल. त्याचबरोबर क्रीडाचे साहित्य मी त्यांना देईल.
आता जे भावी युवा पिढी आहे ती त्यांना रोजगार नाही आहे, त्यांच्यासाठी रोजगारासाठी तुम्ही काय करून द्याल?
रोजगारासाठी मी त्यांना रोजगार निर्मिती मेळावे घडवेल. तसेच त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण असतात, जसे आता गृहउद्योग असतील त्या संदर्भात मी त्यांना प्रशिक्षण मेळावे हे करेल.
हे तुम्ही मोफत करून देणार का?
हो, या सुविधा मी त्यांना मोफत पुरवून देणार.
आणि नागरिकांच्या सूचना आणि तक्रारींसाठी तुम्ही कोणती यंत्रणा राबवणार?
नागरिकांच्या सूचना व तक्रारींसाठी मी एक कंप्लेंट बॉक्स रेडी करेल, ज्यामध्ये मी प्रत्येक आठवड्याला त्याचा आढावा घेईल. म्हणजे सोमवारपासून ते शनिवारपर्यंत आलेल्या ज्या तक्रारी असेल त्या मी रविवारी त्यांचं वाचून नेक्स्ट पुढच्या आठवड्यात त्यांची पूर्तता करण्यासाठी पावलं उचलेल.
तुम्ही प्रत्येक महिन्यात जनता दर्शन किंवा खुली सभा घेणार का?
नक्कीच, जनतेला विश्वासात घेऊनच मी जनता दरबार किंवा जनता जनार्दन आहे, त्यामुळे मी त्यांना जनता दरबार मी नक्कीच प्रत्येक महिन्यात घेणार. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या किंवा सुरुवातीला मी जनता दरबार घेणार, कारण जर सुरुवातीला घेतला तर मला महिन्याभरात त्यांच्यासाठी काय उपयुक्त कामं असतील, त्यांचे काय समस्या त्या सोडवण्यासाठी मला महिना मिळेल. तर मी सुरुवातीच्या पहिल्या तारखेला जनता दरबार घेईल.
तुमची पारदर्शकता आणि येणारा जो निधी असेल त्याचा तुम्ही कसा वापर करणार?
मी येणारा जो निधी असेल, मी जनतेला विश्वासात घेऊनच तो निधी कुठे आणि कसा वापरायचा याचा विचार करेल.
जनतेसाठी आर्थिक हिशोब व अंदाजपत्रकाची काही माहिती देणार?
नक्कीच, जनतेचा पैसा आहे तर त्यांच्या पैशांची त्यांना ते कुठे वापरले जात आहेत, कसे वापरले जात आहेत याची नक्कीच त्यांना वेळोवेळी माहिती मिळेल.
आणि तुमच्या प्रभागात पर्यावरण आणि आरोग्य हा जो विषय असतो याचा तुम्ही कसं निवारण करता?
बघा, पर्यावरणासाठी मी वृक्ष लागवड हा उपक्रम हाती घेईल आणि पर्यावरणासंदर्भात स्वच्छता कशी करता येईल या संदर्भात मी घेईल. म्हणजे जसं जर पर्यावरणाचा जर तुम्ही विषय घेतला तर आपल्याला ओला सुका कचरा वेगळा करायचा आहे. नेहमीच नगरपालिकेची आपली गाडी येते, परंतु जो सार्वजनिक ठिकाणी जो कचरा टाकला जातो तिथे मी कचराचे व्यवस्थापन करण्यासाठी डस्टबिन्स असे उभारणार आहेत, ओला सुका कचरा वेगळा करण्यासाठी.
आणि पावसाचे पाणी, वृक्षारोपण आणि हवामान बदलावावर उपाययोजना काय असतील?
बघा, पावसाचे पाणी नक्कीच आता तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्यामध्ये 8-8, 10-10 दिवसानंतर पाणी येते. तर रेन वॉटर हार्वेस्टिंग हा प्रकल्प राबवून आपण जिथे पाणी कमी आहे तिथे ते पाणी जमिनीत मुरवून तिथे बोरिंग्स वगैरे लावून जनतेला ते पाणी पुन्हा उपलब्ध करून द्यायचे, ही माझी संकल्पना आहे.
आणि महिलांसाठी काय उपाययोजना राबवणार?
महिलांसाठी आता बघा, महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचं ज्या शासकीय योजना आहेत त्यांच्या 100% त्यांना माहिती, ते कसे भरायचे, कुठे भरायचे ते फॉर्म्स आणि त्यानंतर महिला सशक्तीकरणासाठी मी काही पावलं उचलेल. म्हणजे जसं रोजगार निर्मितीसाठी त्यांचे वेगवेगळे मेळावे घेईल, त्यांना प्रशिक्षण कसं देता येईल हे बघेल.
आणि महिलांच्या सुरक्षेसाठी आणि सक्षमीकरण यासाठी कोणती पावले उचलणार?
मला असं वाटतं महिला सुरक्षेसाठी जागोजागी मी CCTV लावण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आवाक्यात येईल.
सर, तुम्हाला असं का वाटलं की तुम्ही राजकारणात यावं? राजकारणात आल्यानंतर तुम्ही तुमचे उद्दिष्ट काय राहणार आहे?
बघा, मला का वाटलं राजकारणात यावं, मी आधी या प्रश्नाचं उत्तर देतो. तुम्ही बघणार माझी पार्श्वभूमी जर तुम्ही बघणार, कट करावं लागेल तुम्हाला.
सर, तुम्ही राजकारणात का आलात आणि तुमचे उद्दिष्ट राजकारणात येण्याचे काय आहे?
राजकारणात मी का आलो? खरंच हा प्रश्न खूप छान आहे. बघा, माझी आर्थिक तुम्ही पार्श्वभूमी बघणार याच्या आधी, तर माझी जी आर्थिक पार्श्वभूमी आहे, माझे वडील आजही मजुरी करतात, आईही मजदुरी करते, पण त्यांनी मला शिकवलं. माझी आई इथे मुकरदेवीनबाई आहे, ठीक आहे. त्यांच्याकडे विविध महिला येतात, त्या महिलेच्या स्वरूपात त्यांना काहीतरी मानधन मिळतं, त्या मानधनाच्या जोरावरती माझं शिक्षण झालेलं आहे. आज मी मेकॅनिक इंजिनियर झालो. आता त्या महिलांना परतफेड करण्यासाठीची जाणीव माझ्यामध्ये आहे. तर आता मी उच्च शिक्षित असल्यामुळे मी उद्योजक आहे, तर त्या महिलाच्या मुलांना उद्योग कसा मिळवून देता येईल व त्यांना योग्य त्या प्रवाहात कसा आणता येईल यासाठी राजकारण खूप महत्त्वाचं आहे. त्याकरता मी राजकारणामध्ये आलेलो आहे.
सर, तुम्ही मागील काही कार्यकाळात किंवा समाजकार्यात कोणती ठोस कामे केलेली आहेत व कुठले कुठले कार्यक्रम राबवलेले आहेत?
नक्कीच. मागील जेव्हापासून मी राजकारणात आलो आणि याच्या आधी मी समाजकारणात होतो. माझं स्वतःचं युवा सामर्थ्य फाउंडेशन म्हणून एक स्वतःचं फाउंडेशन आहे. मी त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे. त्याचा जे लाईनच आहे ते आम्ही आरोग्य, शिक्षण आणि युवा सशक्तीकरणासाठी कामे करतो. त्या अंतर्गत आम्ही मोफत युवा सामर्थ्य वाचनालय ओपन केलेलं आहे. तसेच ई सेवा केंद्र आम्ही ओपन केलेलं आहे. त्याचबरोबर जे छोट्या मोठ्या समस्या नागरिकांना येतात, जसं आता LED bulb जे बंद असतात रस्त्यावरती, ती सुधारणे, तसेच मोफत आरोग्य शिबिरं घेणे, योग्य ते मोफत आरोग्य शिबिरं त्या संदर्भात, त्याचबरोबर मोफत जे विद्यार्थी आहेत ज्यांना स्पर्धा परीक्षा करायच्या आहेत त्यांचे फॉर्म भरून घेणे, मोफत eKYC करणे, त्याचबरोबर मोफत शासनाच्या योजना लोकांपर्यंत कशा पोहोचतील या संदर्भात मी भरपूर अशी कामं केलेली आहेत.
जनतेला तुमच्याकडून विश्वास ठेवावा यासाठी तुम्ही काय सांगाल?
जनतेला माझं एकच सांगणं आहे की आज सुशिक्षित जे लोक आहेत ते राजकारणाला सोडून चाललेले आहेत. राजकारणामध्ये मला असं वाटतंय मी पहिला सुशिक्षित व्यक्ती आहे जो राजकारणामध्ये येऊन समाजकारण करण्याचं ध्येय बाळगतो आहे. मी तो जनतेने जर आमच्या प्रभागाला जनतेने बघितलं तर मागील 8 वर्षात त्यांच्याकडे निवडून आलेली जी लोक आहेत त्यांनी इथे काहीही केलेलं नाहीये. त्यांनी ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्याकडेही त्यांचं दुर्लक्ष आहे. मी त्यांच्यावरती जास्त बोलणार नाही, ते जनता सुज्ञ आहे, त्यांना काय करायचं ते करतीलच. पण जनतेने मला का मतदान करावं यासाठी मी जनतेला एकच सांगेल, ज्या योजना आहेत, शासनाच्या योजना आहेत किंवा शिक्षण आहे, आरोग्य आहे, या सगळ्यांसाठी मी त्यांचा बांधील राहीन आणि तत्परतेने काम करेल. तसेच माझ्या पाठीशी जो माझा उद्योगाचा उद्योजक म्हणून जो अनुभव आहे त्यासाठी मी रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करेल व त्यांना योग्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करेल.
साहेब, तुम्हाला पक्षाचा पुरा पाठिंबा आहे का?
निश्चितच माझी पार्श्वभूमी बघता पक्षाचा मला पाठिंबा असेल. आमचे सगळे सहकारी मित्र मिळून आम्ही एकत्र निवडणूक लढू आणि ती जिंकू सुद्धा.